विकार झाल्यानं कायम अपंगत्व आलेलं. घरची परिस्थिती बेताचीच. शिक्षणात हुशार, पण परिस्थिती पुढे कुटुंबाचे हात टेकलेले. त्यामुळे वडिलांनी तिचं शिक्षण थांबवण्याचा निर्णय घेतला. ही माहिती कळल्यावर पत्रकारांनी शिक्षणाचं महत्त्व पटवून देत आम्ही कष्ट उपसून पायलच्या शिक्षणाकरता हातभार लावू असा संकल्प करण्यात आला आणि पत्रकार मंडळींनी चक्क शेतकरी गजानन ढगे यांच्या शेतात कापूस वेचून आलेल्या मजुरीचे 2800 रुपये तिच्या वडिलांकडे सुपूर्द केले. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील आदिवासी बहुल गाव लाडनापूर येथील पायल विनोद अवचार ही शेतमजूर कुटुंबात जन्मलेली मुलगी. ती जिल्हा परिषद शाळेत 7वी शिक्षण घेत आहे. बालपणीच हाडाचा विकार झाल्यानं कायम अपंगत्व आलंय. शिक्षणात हुशार असली तरी परिस्थितीपुढे कुटुंब हतबल झालं होतं. वडील विनोद अवचार यांनी तिचे शिक्षण थांबवण्याचा निर्णय घेतला. ही बाब पदवीधर शिक्षक वासुदेव सुभेदार यांना समजल्यानंतर त्यांनी वडिलांची समजूत घातली. पत्रकारांना याची माहिती समजल्यानंतर त्यांनी पायलच्या शिक्षणाकरता पुढाकार घेण्याचं ठरवलं.
या तालुक्यातील आस्थावान शिक्षक त्यांच्या विद्यार्थिनी पायल दिव्यांग विद्यार्थिनीसाठी त्यांनी एक आस्थेने एक विषय पत्रकार आमच्या तालुक्यातील सद्भावना म्हणजे सद्भावना ठेवणारे मित्र पत्रकार त्यांनी तो विषय मांडला आणि ते सर्व पत्रकार आणि शिक्षक माझ्या शेतामध्ये येऊन त्यांनी कापूस वेचणी केली.
माझे नाव पायल आहे आणि माझे बाबा मला म्हणतात की आता माझ्याजवळ पैसे नाही आहेत फी भरायला, तू शाळा सोडून दे. पण पत्रकार लोकांनी आणि संग्रामपूरच्या पत्रकार लोकांनी आणि शिक्षकांनी मला शाळेला पैसे दिले.
सर्व पत्रकारांनी श्रमदान मजुरी करून आलेले पैसे तिच्या शिक्षणाकरता देण्याचं ठरवलं. यामध्ये वरवट बकाल येथील शेतकरी गजानन ढगे यांच्या शेतात पत्रकारांनी कापूस वेचायला सुरुवात केली. 2 क्विंटल 80 किलो कापूस वेचण्यात आला. शेतकरी ढगे यांनी देखील 10 रुपये किलोप्रमाणे मजुरी दिली. मजुरीचे 2800 रुपये पायलच्या शिक्षणासाठी तिच्या वडिलांकडे देण्यात आले. पत्रकार डॉक्टर संजय महाजन, शिक्षक वासुदेव सुभेदार, अभयसिंह मारोडे, पत्रकार शेख अनीस, मीर मकसूद अली, अनिल सिंग चव्हाण, काशीनाथ मानकर, प्रल्हाद दातार, सुनील ढगे, पंजाब ठाकरे, संतोष देऊळकर, अमोल ठाकरे, केशव घाटे, नारायण सावतकार, राजेंद्र ससाने, योगेश जवरे, अशोक टाकळकर, शेतकरी गजानन ढगे, सुमित्रा ढगे, मंगेश ढगे यांनी कापूस वेचणीत सहभाग घेतला. दानशूर व्यक्तींनी देखील पायल अवचारीच्या शिक्षणाकरता मदत करावी असं आवाहन संग्रामपूर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं करण्यात आलं आहे. FAHIM DESHMUKH यांच्यासोबत बंटी नांदुरकर, UCN news, Sangrampur.